गेल्या विधानसभेच्या वेळीस महायुती सरकारने एक घोषणा केली होती की आम्ही आमचं सरकार निवडून आल्याबरोबर आम्ही संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देऊ आणि सातबारा बारा कोरा करू पण त्यांनी आपलं वचन पाळलेलं नाही आहे त्याच्यामुळे आज धुळे तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही महायुती सरकारच्या विरोधात एक आंदोलन करणार केलेलं आहे आणि या आंदोलनानंतर जरी या सरकारला जाग आली नाही तर या शेतकऱ्यांचं कर्जमुक्त जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचा हा लढा सुरू राहील वेळ प्रसंगी आम्ही रास्ता रोखू देखील करू पण या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे कारण वीज बिलेचा भूर्दंड शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर होतो कांदा मागे अवकाळी पावसामुळे कांद्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानामुळे आज कांदा हा पूर्ण सडका झालेला आहे तर त्याचीसुद्धा सरकारने भरपाई द्यावी अशी आम्ही अनेक मागण्या या याच्या संदर्भात आम्ही करणार आहोत